लोकसंचालित साधन केंद्राकडून नेर पोलीस स्टेशनमध्ये सॅनिटायझर व मास्कचे वाटप. नेर पोलीस स्टेशन प्रांगणात आर्थिक विकास महामंडळ यवतमाळ व युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसंचालित साधन केंद्र यांच्याकडून कोविड जनजागृती व महिलांना सक्षम करण्यासाठी व त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी लोकसंचालित साधन केंद्राच्या महिलांकडून नेर शहरातील प्रत्येक शासकीय कार्यालयात जाऊन सॅनिटायझरचे व मास्कचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे, गजानन महेत्रे, गजानन अजमिरे, पुरुषोत्तम बोबडे व अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या कर्मचाऱ्यांना मास्क व सॅनिटायझर वाटप करण्यात आले. यावेळी लोकसंचालित साधन केंद्राच्या नेर तालुका व्यवस्थापक निलिमा राऊत, माया मेश्राम, भारती रणदिवे, मीना वानखडे, लता खंडारे, आशा मिसळे, जयश्री बोरकर, यशोधा घरडे, शीला मेहर, शोभा तायडे व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय यवतमाळ तसेच युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसंचालित साधन केंद्र नेर येथे आज पोलीस स्टेशनमध्ये आम्ही कोविड-19 या विषयावर जाणीव जागृतीचा कार्यक्रम आयोजित केला. यासाठी पोलीस स्टेशन नेरचे ठाणेदार साहेब माननीय घुगे सर यांनी खूप चांगले आम्हाला सहकार्य केले आणि या कोरोना 19मध्ये आम्ही मास्क पण वाटप केले, तसेच सॅनिटायझर पण वाटप केलं आणि जाणीव जागृतीचे पॉम्पलेट पण इथे वाटप केलेले आहे. प्रत्येक गावामध्ये आम्ही हा कार्यक्रम घेणार आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.